हाय नमस्कार. बघा तर मी कुठे आली, तुम्ही म्हणत असाल मी कुठे आले, तर आम्ही आमच्या जाग्याकडे आलोय अष्टापूर फाट्यावर. आम्ही तिथं पत्र्याचं घर बांधणार होतो इथं. तर बघा आम्ही पत्र्याचं घर बांधलं इथं. असं म्हणजे असं उठायला बसली तर पुढं जागा ठेवली आहे मोकळी आणि आतमध्ये एकच रूम आहे. मी तुम्हाला दाखवते घर पण आतनं बाहेरनं. पहिल्या बाहेरचं बघून घ्या. आणि इथं कोंबड्या फिरायला लागलेत. आणि इथं तर आपली बोर आहे बघा. इथं आपण म्हणजे असं कधीतरी येणार राहिलं म्हणून असं नुसतं लावलंय. तर येईन तेव्हा आपण नीट करू. मग दोन दरवाजे काढलेत इथून अशी उठा बसायला, म्हणजे इथं पण अशी जागा ते हे दिसतंय ना लाकूड असं ते तिथपरतून जागा आहे. आणि इथं भाग पण थोडीशी जागा ठेवली बघा, ते लाकूड होतं इथपरतून मी थांबली तिथून. मागं पण थोडी जागा ठेवली, खेटून नाही घेतलेत पत्रे, थोडीशी अशी जागा ठेवली मागं पण. नुसतं पत्र्याचे घर बांधले आणि खाली माती टाकून गेलेत. तर सगळं त्याच्या पुढचं पण परत आपण करायचं आता, बो हे ते करायचं, खालनं सिमेंट लावा लागन प्लेन करायला.
म्हणजे असं लांडे
बघा ते इथं आपलं घर आहे, इथून आपली एंट्री होती पहिले. हे रोड आहे, इथून यायचं सरळ असं रोडवर यायचं. आणि पप्पाला इथं रिक्षा लावायला जागा केली, पार्किंग एक रिक्षा.
थोडा आणि जरा पडला डाळ खाली आता पाणी
इथून यायचं आणि आपली इथं पहिला दरवाजा आहे.
हा.
दोन दरवाजे केले, ते पहिला फर्स्ट दरवाजा.
म्हणजे इकडलं हे मागचं पाणीला पुढे पळत आलं.
चला तर आपण आतमध्ये जाऊ.
साईडने दाखवते. हे बघा, हे पाठीमागची साईड आली आणि उठा बसायला म्हणून. आणि हे आपलं बोर आहे, तर माहितीच आहे तुम्हाला. आणि हे बघा उठा बसायला नाही का असं एवढी अजून जागा सोडली आपण. चारी बाजूने बा जागा भरपूर सोडलेली आहे. असं तुम्हाला कमी वाटत असेल मोबाईलमध्ये, पण जागा असं भरपूर सोडलेले. समोर शेत आहे बघा.
आता ह्यो पहिला दरवाजा आहे, गेलो आतमध्ये.
ते बघायचं, पाणी
अशी रूम आहे, छोटीच आली तरी, छोटी रूम आहे पण.
पाणी जर डायरेक्ट पुढून
आता वरनं पत्रे, सगळीकडनं पत्रे आहेत.
आणि तो जरा पुढलं थोडं होल नाही मागं दिसत काय ते.
इथे एक खिडकी आहे
होल नाही दिसत का फुल गॅप दिसतो.
आणि यो एक दरवाजा आहे.
त्याला दाखवलं पाहिजे गॅप असा का दिसतो फुल.
उघडलं बघा, इथून आपण बाहेर आलो.
पत्रा नाही खिडकीत आहे.
मी तुम्हाला दाखवलंच होतं. इथून आपण बाहेर येतो. दरवाजा आपटतोय. इथून आपण बाहेर आलो. तर आता इथून हे
ते मग तुझं थ्रो असलं का मग काय नाही. त्याने थोडं जर थ्रो बसलं ना या
बघा आलो. इथून अशी मी आली. जे दोन दरवाजे मुद्दामून काढलेत, एक म्हणजे इथून असं गोल घुमून नको जायला म्हणून तिकडून डायरेक्टली यायचं.
त्याने थोडं थ्रो दाबायला पाहिजे
हे आपलं सगळं घर झालं दाखवून. आता आता पूर्ण रोड बघा. मम्मी बघतीये इथं. आणि बरेच लोक राहतात इथं. खाली खूप आहे राहायला, खाली लय आहे पण वरती जरा कमीच आहे.
दे दे
चांगलं आहे पण शा-, शांत शांत वातावरण.
दे ना बा फोन करायचं.
थांब जरा, व्हिडिओ काढते ना मी.
आणि तारपत्री घालायला
झालं मा घर दाखवून.
त्या चॅनेलला आला
आणि इथं अजून, अजून लय काम करायचं आहे. अजून नुसतं त्यांनी पत्रे टाकून गेलेत.
आणि त्या चॅनेलला आला.
अजून आपल्याला बाकीचं काम करायचं. इथं असं वट्ट बनवायचं आहे कुठाला बसायला. कुठं बनवायचं वाटतं?
इथंच
हा तारपत्री
इथं का इथं? पाऊस आला तर कोपऱ्यात करावं लागेल.
येऊ दे की.
असं ताकद नाही.
इथं कोपऱ्यात
बघू तवा.
इथं एक वट्टा करायचा आहे. हे आपलं घर. कसं वाटलं तुम्हाला घर कमेंटमध्ये सांगा.
आता एक व्हिडिओ काढ, चल बंद करा.
थांब जरा,
अगं ठेव कवर तुझं व्हिडिओ. दीदी ठेव म्हणलं, ठेव.
ए, बनवून दे ना जरा. बघा तर आता आम्ही निघालोय.
जेवण झालं का नाही अजून?
तर आम्ही जातो घरी. बघू घरी था जातो का शेतात बितात व्हिडिओ करण्यासाठी थांबतो.
हा का, पोरं घरातच आहे का?
बघा तर आम्ही इथे एका हॉटेलमध्ये थांबलोय चहा नाश्ता करायला. इथं बघा तर आम्ही हॉटेलमध्ये बसलोय. तर ऑर्डर दिली, आता येईन तेव्हाच आम्ही मी दाखवते. आत्ताच नाही सांगत काय मागवलंय ते. आता आम्ही खातो, तुम्ही पण या खायला. आजचा व्हिडिओ इथं संपून टाकते. चला तर बाय बाय, गुड नाईट, शुभ शुभरात्र नाही तर तर बाय. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा.